रामकृष्ण हरी सर्वांना, कसे आहात? आज मी बनवत आहे पोह्याचे कटलेट. लहान मुलांना नाश्त्यासाठी एकदम परफेक्ट, स्वादिष्ट, थोडेसे तिखट आणि हो, मोठेसुद्धा आवडीने खातील, कारण आता आहे हिवाळा, सर्वांना भूक लागते ना. कमी वेळात आणि घरच्या साहित्यात होणारी अशी ही रेसिपी, तर चला पाहूया. प्रथम बटाटे चांगले उकडून घेतले, त्यानंतर घेतलं एक मिक्सरचं भांडं. माझ्याकडे भिजवलेली चवळी होती, तुमच्याकडे दुसरंही कोणतं कडधान्य असेल तर तुम्ही तेही वापरू शकता. मटकी आहे, मूग, वाटाणा आणि ह्यामध्ये मी टाकले एक वाटी पोहे. मग त्यामध्ये नेहमीप्रमाणे ओवा, जिरे, बडीशेपसुद्धा ॲड केले. मग हे मिश्रण वाटून घेतलं. तुम्हाला जर आलं लसूणसुद्धा ह्यामध्ये टाकायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. मग हे वाटलेलं मिश्रण एका भांड्यामध्ये काढायचं, त्यामध्ये बारीक केलेला बटाटा टाकायचा, तसेच त्याच्याबरोबर कांदा, लाल तिखट, हळद, मीठ, हवं तर थोडासा गरम मसाला. मी ते कांदा लसूण मसाला टाकते, त्यामध्ये सर्वच ॲड झालेलं असतं, त्यामुळे एक्स्ट्रा दुसरं काही टाकण्याची गरज पडत नाही. तुम्ही हवं तर ह्यामध्ये तीळ वगैरे सुद्धा टाकू शकता तुमच्या चॉईस प्रमाणे. एकदम सोपी आणि पटकन होणारी ही रेसिपी आहे. हिवाळ्यामध्ये मुलांना भूक लागते आणि रोज काय करायचं हे आपल्याला टेन्शन असतं. मग अशा वेळेला एकच गोष्ट आपण वेगवेगळ्या प्रकारे अशी बनवू शकतो. आज तुम्ही चवळी वापरली, पोहे वापरलेत, उद्या तुम्ही भाज्या वापरू शकता, जसं बीट आहे, गाजर आहे, हे बारीक करून बटाट्यामध्ये मिक्स करून तुम्ही त्याचे कटलेट बनवू शकता. मुलांना चीज खायला खूप आवडतं, त्यामुळेच ते पिझ्झा वगैरे खातात. तर अशा कटलेटमध्ये आपण चीज वापरलं तर ते खूप छान होतं, म्हणजे मुलं आवडीने खातात. चीज घेताना ते थोडं योग्य प्रमाणात घ्या, थोडं कमी घेतलं तरी चालेल, कारण तेलामध्ये चीज विरघळून कटलेट फुटण्याची शक्यता असते. पीठ चांगलं असं मळून झालं की त्याचे कटलेट बनवून घ्यायचे. आपल्याला जो शेप हवा आहे तो. मी तर नॉर्मली गोलच करते. मग रवा घ्यायचा आणि त्या रव्यामध्ये हे कटलेट बुडवायचे, म्हणजे मस्त सगळ्या बाजूंनी त्याला रवा लागला पाहिजे आणि तळून घ्यायचे. झाले कटलेट, आहेत ना सोपे. कोणताही पदार्थ तळताना तेल व्यवस्थित कडकडीत गरम झालं पाहिजे आणि चांगलं तेल तापलं की गॅस पहिला कमी करायचा आणि मग पहिलं एक पदार्थ म्हणजे एकच टाकायचं, एकदम 2-3 नाही टाकायचे. ते व्यवस्थित तळलं की बघायचं की फुटतंय की नाही, व्यवस्थित तळलं जातंय की नाही, त्यानंतरच दुसरे कटलेट टाकायचे.
हे कटलेट थोडे मीडियम टू हाय फ्लेमवरच तळायचे, कारण ह्यामध्ये चीज आहे. जर तुम्ही लो फ्लेमवर तळले तर चीज वितळून सगळं बाहेर येतं आणि कटलेट फुटतं. तर खूप छान असे पौष्टिक क्रिस्पी कटलेट आता तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता की किती छान दिसत आहेत. मुलं काय मोठेसुद्धा आवडीने खातात, इतके छान लागतात. शिवाय त्यामध्ये कडधान्यसुद्धा आहे. तर मैत्रिणींनो, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली का, सोपी वाटली का, नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमच्या लाईक कमेंटमुळे मला आणखी प्रोत्साहन मिळतं की मी जे करते ते तुमच्यापर्यंत पोहोचतंय, तुम्हाला आवडतंय, तुम्ही ते ट्राय करताय. व्हिडिओ लाईक करताना त्याला हाईपसुद्धा करा. कमेंटच्या बाजूला हाईपचं ऑप्शन आहे. तुम्ही व्हिडिओ हाईप केल्यामुळे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Sakhi चॅनलला सबस्क्राईब करा जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.